जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. लोट शिवून बरेच दिवस झाले, म्हणजे एक सत्तर दिवस तरी झाले असतील, जास्त झाले असतील. तर कव्हर करणार आहे मी, पडदा आहे. तर अगोदर होता हा पडदा जो आहे तो, याचं जे कापड आहे हे खूप जाड आहे, जुना आहे पडदा हा, पण कापड याचं खूप चांगलं आहे आणि शायनिंग आहे पूर्ण. हा जो कव्हर आहे हा करताना शक्यतो प्लेनच कपडा घ्यायचा. प्लेन कपड्यावर जी डिझाईन टाकणार आहोत आपण ती अगदी व्यवस्थित दिसणार. आणि जर प्रिंटेड कापड असेल तर त्याच्यावर ही डिझाईन अशी उठत नाही जशी पाहिजे तशी एका साईडची. आणि कपडा घेताना अगोदर माप घेणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मी अगोदर एका साईडची करून ठेवली. पूर्ण एका साईडची डिझाईन केलेली आहे ही. आणि आता दुसऱ्या साईडची कशी करते ते सांगते, कारण अगोदर कपड्याचं माप घेतलं की हे जे आहे ही डिझाईन करताना कापड कमी जास्त कमी होतं, म्हणजे जास्त जर असेल तर तिथे खूप बराच क बरंच कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे अगोदर मी एका साईडचं करून घेतलं आणि त्याच्यानंतरच आता जे कापड आहे किती आहे एका लोडसाठी आणि कसं आहे हे म्हणजे परफेक्ट मला सांगता येईल. अगोदरच जर करत बसले असते तर जसं पाहिजे तुम्हाला तसं सांगता आलं नसतं. जे कापड आहे ते अगोदर माप घेऊन दाखवते मी, म्हणजे व्यवस्थित लक्षात. खूप कमी होतं यानं कापड, म्हणजे डिझाईनच तशी आहे की कपडा अगोदरच कमी होऊन जातो. याची लांबी घेतलेली आहे, समजा एवढी क कमी लागते, लांबी एवढी नाही लागणार, तर याच्यामध्ये इतकं जाईल, तर सेहेचाळीस लागणार आहे. हे जे माप आहे हे आहे याचं एकतीस आणि असं लागणार आहे सेहेचाळीस, म्हणजे इतका कापड शिल्लक घ्यायचं. हे आहे सव्वीस आणि हे लागणार आहे हे आहे सत्तेचाळीस. तर डिझाईनमध्ये खूप कपडा चालला जातो, अगदी कमी होऊन जातो कापड. आणि धागा घ्यायचा आहे तो या पद्धतीचा जाड धागा घ्यायचा. हा पांढरा जरी आहे तरी इकडून काही दिसत नाही, या साईडनं दिसत नाही धागा. तर पांढरा मुद्दाम घेतला मी कारण हा जाड होता. हे जे अंतर सोडलेलं आहे हे असं फोल्ड केल्यानंतर परत याला असा धागा टाकण्यासाठी हे करावं लागणार. त्याच्यानंतर इतका इतका जो कापड उरतं हे, तर हे इथला भाग आहे हा थोडासा असा एवढा, म्हणजे ही डिझाईन येताना इथे येईल, इथे किंवा थोडीशी मागे पुढे इथे होईन अशी. तर या साईडनं आणि त्या साईडनं करायची आहे आपल्याला डिझाईन. तर त्याच्यामुळे हा इतका कपडा सोडलेला आहे.
आता ही डिझाईन इथे येणार होती, त्याच्यामुळे त्या डिझाईनचं आहे ना हे माप घेतलेलं आहे. इकडून थोडा कपडा जास्त उरतो, हा नंतर कट करून टाकणार मी. आता हे माप घेताना हे घेतलेलं आहे दोन दोन इंचावर, हे दोन इंच आहे, हे दोन दोन आणि दोन, तर असे चार बॉक्स तयार केले. त्याच्यानंतर हे हे जे आहे हे पण दोन इंचच आहे, म्हणजे हा दोन बाय दोनचा चौकोन तयार केला. त्याच्यामध्ये पहिल्या लाईनमध्ये एका साईडनं या पद्धतीने लाईन आहेत. पहिल्या बॉक्समध्ये पहिल्या बॉक्सची जी लाईन आहे ती पूर्ण हे जे आहे हे कट माझ्याकडून हे मध्येच झालेलं, त्याच्यामुळे हे कट आहे, जिथे कट मारलेलं आहे ते नाही आहे. तर हे बघ बघा ही एक लाईन आहे, त्याच्यानंतर एक बॉक्स रिकामा, त्याच्यानंतर परत एक लाईन, हा बॉक्स रिकामा आहे. त्याच्यानंतर परत लाईन जी आहे ती प्रत्येक बॉक्समध्ये सारख्या अशी या दिशेला आहे. हा जो आहे अशी उभी लाईन आहे, तर दुसऱ्या बॉक्समध्ये तीच लाईन त्यालाच अशी आडवी येते. या लाईनला दुसऱ्या बॉक्समध्ये आडवी लाईन, ज्या बॉक्समध्ये लाईन आहे त्याच्या शेजारचा बॉक्स, दोन्ही पण बॉक्स रिकामे आहेत, हे दोन्ही रिकामे ठेवायचे आणि मधला बॉक्स घ्यायचा. त्याच्यानंतर याच्या पण साईडचे हे दोन्ही रिकामे आहे, परत इकडचा पण रिकामा आहे, हा पण रिकामा आहे. म्हणजे एका बॉक्समध्ये जर लाईन असेल तर त्याच्या शेजारचे जे बॉक्स आहे ते पूर्ण रिकामे ठेवायचे. आणि आता या बॉक्समध्ये अशी लाईन आहे तर या बॉक्समध्ये अशी आहे, पूर्ण शेवटपर्यंत एकच म्हणजे एकाच साईडनं घ्यायची, दिशा एकच ठेवायची प्रत्येक लाईनची. त्याच्यानंतर या बॉक्समध्ये अशी आहे, या बॉक्समध्ये त्याच्या विरुद्ध, तर या बॉक्समध्ये परत पहिल्या बॉक्ससारखी, परत या बॉक्समध्ये दुसऱ्या बॉक्ससारखी, हे सारख्या येतात आणि ह्या दोन सारख्या येतात. त्याच्या मधला जो आहे हा बॉक्स हा रिकामा सोडायचा. प्रत्येक तसंच आहे पूर्ण याच्यामध्ये शेवटपर्यंत त्याच पद्धतीने केलेलं आहे. दिसताना असं लाईनी वेगवेगळ्या दिसतात, पण जेव्हा डिझाईन केली जाते तेव्हा ते व्यवस्थित होऊन जाते. प्रत्येक फक्त एक लक्षात ठेवायचं की या बॉक्स या लाईनच्या शेजारचे जे आहे ते रिकामे ठेवायचे. आता हे जोडायचे कसे, धागा घेताना जाडच घ्यायचा, असा जाड धागा नसेल तर लोकरीचा धागा असला तरीही चालतो. आता शिवताना काय करायचं, मग हे जे आहे उभी लाईन, हे जे दोन भाग आहे उभ्या लाईनचे जे टोक आहे ते जोडायचे दोन्ही पण. परत एक म्हणजे पॅक करून घ्यायचं, हे ढिले पडायला नको, ढिलं जर पडलं ती डिझाईन आता याच्या शेजारी जे आहे ते घ्यायचं, म्हणजे असं प फक्त एक करायचं, जे सरळ लाईन आहे ती नाही घ्यायची, पहिली ही दुसरी असं नाही घ्यायचं. हा धागा घेतला, याच्या शेजारी जे येईन ते घ्यायचं. मग हे हे तर आता येतं स- शेजारी, पण हा जो धागा येईन असा आडवा याला जोड जोडताना तर हा ढिला सोडायचा, याला याला जास्त असा हे नाही असं टाईट नाही झालं पाहिजे, नाही तर मग ती डिझाईन पूर्ण, एक मिनटं दाखवते मी तुम्हाला कसं झालं पाहिजे, नाही तर नाहीतर पूर्ण डिझाईन खराब होऊन जाते. आता हे तर पॅक घ्यायचं, पण हा जो धागा येईन हा हा वाला, तर हा जो कपड्याचा आहे अशी लेवलनं ठे ठेवायचं, एकदम असा असा जर ओढला तर पूर्ण ती डिझाईन पूर्ण खराब होते. तर हा धागा कपड्याच्या लेवलनं ठेवायचा आहे, म्हणजे असा खूप ओढायचा नाही. परत त्याला एक हा पडद्याचा कापड आहे ना खूप जाड आहे, त्याच्यामुळे मी मोठी सुई घेतली. आता हे पण चांगलं ओढून घ्यायचं. आता याच्या शेजारी हे येऊन राहिलं, हे पण असं म्हणजे इकडून सुई घ्या किंवा इकडून घ्या, त्यात काही फरक नाही पडत, फक्त दोन बाजू ज्या आहेत ह्या ह्या जॉईंट होणं महत्त्वाचे. आणि हा धागा जास्त ओढायचा नाही, एवढं लक्षात ठेवायचं आणि असं शिवत चालायचं आहे समोर. आता हा धागा ओढताना कधी कधी हा धागा ओढला जातो, तर हे थोडंसं असा हात ठेवला की व्यवस्थित गाठ बसते. हे झाल्यानंतर आता याच्या जे जवळ येतं ते शिवत चालायचं आहे समोर. याच्यानंतर आता जे शेजारी येईल ते, असं काही नियम नाही की हेच घेतलं पाहिजे किंवा हेच घेतलं पाहिजे, नाही, धाग्याच्या शेजारी जे येईल, आता याच्या शेजारी हे येऊन राहिलं, याच्या शेजारी नंतर हे इकडे येईल, इकडचे इकडे, असं असं पण येऊ शकतो आपण. आणि जिथे आता हे खून केलेलं आहे समजा एखाद्या वेळेस, आता माझं दो थोडंसं लक्ष हे झालं, मी दोन बॉक्स शेजारी केले त्याच्यामुळे हे तर इथे असे थोडंसं गुणाकाराचं करून ठेवलेलं आहे मी की लक्षात येईन की नाही हे नाही घ्यायचं, जे आपण खून केलेली आहे तेच घ्यायचं फक्त. तर हे आता पूर्ण करून घेते मी. हे बघा दोन्हीकडचं साईड दोन्ही साईडनं शिवल्यानंतर या पद्धतीची ही डिझाईन तयार होते, अशी छान अशी फुलासारखी होते. हे पूर्ण याच्यावर पण करू शकता, पण लोडला पूर्ण याच्यावर करायची आवश्यकता नाही. जे कुशन केलेलं होतं मी ते गोल होतं ते त्याची जी वेगळी आहे ते करीन एखाद्या वेळेस, पण ही जी डिझाईन आहे ही वेगळी केली मी, फक्त साईडनंच घेतलेली आहे. आणि मध्ये बरोबर त्या प्लेटा तयार होतात कपड्याच्या. आणि कपडा पाहू शकता तुम्ही किती मोठा होता आणि किती छोटा झालेला आहे. पूर्ण जो पडदा होता याचा खिडकीचा तो पूर्ण होता एका साईडचा, म्हणजे एका खिडकीला दोन असतात तर त्यातला एक जो होता तो होता हा. आणि डिझाईन ही या पद्धतीने झालेली आहे. साईड आली पाहिजे डिझाईन ही.
बरोबर जिथे ठरवलेली होती मी तिथेच ही डिझाईन आलेली आहे. हे बघा, हे केलेलं होतं मी, हे खूप खराब झालं आता, म्हणजे बरेच वर्ष झाले याला वापरलं वापरलं पण असं शोसाठीच वापरलं होतं, पण आता हे खूप खराब झालं. तर असंच मी परत हे पडद्याचा जो कपडा आहे लाल कलरचा त्याचाच करणार आहे. तर हे ही जी डिझाईन आहे ही वाली ही काढलेली आहे आपण, फक्त ही एका एका इंचावर होती, एक इंच असन एका एक एक इंचाचा चौकोन होता, तो दोन इंचाचा घेतला मी आणि हा एक इंचाचा होता, कारण दोन इंचाचं ते कापड जाड आहे आणि त्याच्यावर ते बसलं पण नसते डिझाईन, तर त्याच्यामुळे ती दोन इंचाची घेतली आणि हे छोटं होतं त्याच्यामुळे एक इंचाचं आहे. त्याच्यानंतर या साईडनं पण इकडून पण डिझाईन आहे. हे खूप खराब झालं आता आणि याच्या याच्यामध्ये पण हे धुण्यासारखं होतं. हे असा कपडा खूप छान कपडा होता हा जेव्हा केला तेव्हा. हा कपडा थोडासा शिल्लक होताच अगोदरचा. आता बरोबर माप घेतलं मी लोडचं आणि त्याच्यानंतर जी मेन लाईन होती त्याच्यापासून किती ठेवायचं ते माप घेतलं अगोदर, तर ते ठेवणार आहे चार इंच. आता चार इंच झालं ते त्याच्यासाठी, पण जे आपण फोल्ड करू त्याच्यानंतर डबल एकदा फोल्ड करावं लागणार, तर त्याच्यासाठी पण म्हणजे दोन इंचाची पट्टी तरी ती यायला पाहिजे, तर दोन आणि दोन तर असं चार इंच परत या साईडनं सोडणार आणि एक इंच आणखी सोडणार आहे, कारण त्या एका इंचामध्ये डबल फोल्ड करून असं म्हणजे पॅक यायला व्हायला पाहिजे ते. आणि त्याच्यानंतर जी आपण दोरी वगैरे टाकू तर ती पट्टी, तर ते त्याच्याचमुळे हे चार आणि हे पाच या पद्धतीने हे माप घेणार आहे. आणि त्याच्यानंतर सरळ लाईन ओढून तो जो शिल्लकचा कपडा आहे तो, आता हाच जर कपडा मी अगोदर कट केला असता आणि जर नंतर कमी पडला असता तर आणखीन थोडासा प्रॉब्लेम झाला असता, त्याच्यामुळे ही डिझाईन करताना कपडा हा थोडासा शिल्लकच ठेवायचा, कारण या डिझाईनला कपडा जास्त लागतो. तर हे चार आणि हे पाच या पद्धतीने माप घेतलं आणि त्याच्यानंतर जो शिल्लकचा कपडा होता, काहीच कपडा म्हणजे कापायचं काम नाही पडलं. त्याच्यानंतर या पद्धतीने एक फोल्ड अशी करून ही टीप करून घेतली याला. ती झाल्यानंतर आता जी दोरी टाकायची टीप आहे ती का करणार आहे, तर दोन इंच आणि दोन इंच, तर असं चार इंच जर सोडलं तर बरोबर दोन इंचाची ती पट्टी येऊन जाते. ही पण पॅक करून घेतली. या पद्धतीने या साईडची झाली. आता दुसऱ्या साईडनं पण त्याच पद्धतीने करणार आहे. अगोदर मोजून घेऊन जसं या साईडनं केलं तसं या साईडनं पण. त्यानंतर आता जे उभं आहे ते पण जोडून घेणार आणि त्याच्यानंतर जे शिल्लकचा कपडा आहे तो कट करून टाकणार आहे. त्यानंतर लोड घालून पाहिला अगोदर, कारण जर कमी जास्त, आणि एक एकच टीप टाकली होती सुरुवातीला, कारण उसवायला मग सोपं जातं, पण तीच बरोबर झालेली होती, काही जास्त म्हणजे उसवायचं काम पडलं नाही. त्यानंतर शिल्लकचा कपडा हा उरलेला होता खूप सारा, तो कट करून टाकला. त्याच्यामध्ये आतमध्ये दोरी टाकायची होती तर ती पण त्या कपड्याचीच केली. आणि खूप मोठी दोरी नाही करत मी लोडसाठी कधीच, एका साईडनं दोरी टाकून आतल्या साईडनं पॅक करून घेतली ती, आणि दुसऱ्या साईडनं आता लोड टाकल्यानंतर ती दोरी टाकणार आहे. आणि दोरी जर जी मोठी असली, अशी लांब असली जास्त, तर ती त्याच्यातून बऱ्याच वेळा बाहेर निघते आणि व्यवस्थित नाही दिसत. त्याच्यामुळे लोडमध्ये कधी पण मी छोटीच दोरी वापरते. अगोदर लोड टाकून घेते आणि त्याच्यानंतर पिनने दोरी टाकली आणि पॅक करून घेतलं की व्यवस्थित होऊन जातं. आणि रिची मध्ये मध्ये असतो. त्यानंतर ही दोरी टाकून पूर्ण पॅक करून घेणार. आणि दोरी पण त्या साईडचं खूप पॅक बांधलं, पण या साईडचं थोडं ढिल्लं बांधायचं, म्हणजे जी दोरी आपण बांधणार ती आतमध्ये चालली जाते. या पद्धतीने आता हा लोड कंप्लीट झाला. दुसरा पण या पद्धतीनेच करणार आहे. आणि ही डिझाईन आता व्हिडिओमध्ये कशी दिसते काय माहिती, पण समोर खूप सुंदर दिसून राहिली. कारण पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर याला मणी पण लावणं लावता येतात गोल्डन कलरचे, खूप सुंदर दिसतात ते. तर मणी पण लावू शकता तुम्ही याला. परत हे हे जे आहे डिझाईन आलेली बरोबर इथे मणी लावायचा, खूप छान दिसतं. अरे ही डिझाईन आणि मध्ये ज्या प्लेटा पडलेल्या आहेत त्या पण खूप सुंदर दिसत होत्या. व्हिडिओपेक्षा पण अशा समोर खूप सुंदर दिसून राहिला तो. तर हा व्हिडिओ आता कंप्लीट झाला, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.